रायगड सम्राट अल्पावधिक लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रेतीच्या सेवेसाठी सदैव पुढे रायगड सम्राट राजकीय सामाजिक शैक्षणिक शेती विषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूज ला सबस्क्राईब करा पलवेलचे माजी उपमहापौर जगदीश गायकवाड यांच्या उपाध्यक्ष बाई चाचोडे यांचे एकोणतीस मार्च रोजी स्वागत करण्यात आले आमदार उपाध्यक्ष मुंबई ते पुणे येथे त्यांचा दौरा काढला होता या दौऱ्यादरम्यान विधानसभा उपाध्यक्ष अंबासाहेब बनसोडे यांनी चौकशी गायकवाड यांचे आभार मानत भविष्यात चौकशी गायकवाड व त्यांच्या कुटुंबासोबत असल्याची ग्वाही देत अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचे आमंत्रणही दिले या कार्यक्रमाला महिलांची विशेष उपस्थिती होती महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री आणि माझे मार्गदर्शक माझे नेते आणि शरद पवार यांनी काल एक मागासून घरातील सर्वसामान्य घरातील एक नवबुद्ध घरातील जन्मलेल्या मुलाला एवढ्या मोठ्या पदावरती काल त्यांनी मला विधान खर तर सर्वप्रथम मी युतीच्या सर्व नेत्यांना मनापासून धन्यवाद देतो वास्तविक बघितलं तर गेले दोन दिवस बघितलं राहायला आणि आज जगदीश भाई आणि त्यांच्या कुटुंबाने त्यांच्या त्यांच्या विषयाने आता आज माझा सत्काराचा कार्यक्रम आयोजित खरं तर माझ्या आयुष्यातील जसं की मला उपाध्यक्षपद मिळालेले आहे त्याच दृष्टीकोनातून उपाध्यक्षपद मिळाल्यानंतर जर पहिला सरकार कुणी केला असेल आणि त्यांच्या कुटुंबांनी केल्या हे तितकेच आनंद आणि महत्वाचे आहे की हा जो आजचा सोहळा आहे हा माझ्या लक्षात आणि माझ्या आयुष्यात पहिला उपाध्यक्षपदाचा सोहळा असणार आहे अनेक स्पर्धकांना धावून आपले वकील पत्रकार मीडिया मित्रांनो घरं बघितलं तर पिंपरी विधानसभा मतदारसंघातून मी तिसऱ्यांचा आमदार म्हणून राहिले तुम्हाला आम्हाला सर्वांनाच माहिती आदरलेल्याचा आदर्श घेऊन एक निष्ठ आणि कट्टर म्हणून त्यांचा कार्यकर्ता म्हणून गेली वीस वर्षापासून काम राष्ट्रीय बघितलं तर ही माझी टर्म या तिसऱ्या टर्म मध्ये मला पहिल्यांदाच वतीने हा जो सन्मान भेटलेला आहे त्यांच्या वतीने भेटलेला आजच्या कार्यकार जनतेला माझं सांगण्याची एकच विनंती आहे की युतीच्या राज्यामध्ये या सर्व थोर नेत्यांनी मागण्या सोडल्या होती सर्वसामान्य कार्यकर्त्यांना नऊ बोलताना आज जवळ उपस्थित तर या पदाची तसं बघितले तर आपण हे पोहोचत होते या पदाच्या मार्फत महाराष्ट्रातील जनतेच्या दलितांच्या गरीबांच्या प्रश्नांना वाचा भरण्याचं काम माझ्यातर्फे होणार आहे रायगड जिल्ह्यातील बहुजन नेता जगत गायकवाड यांना दिल्या जात नाही आपण सर्वांच्या समोर इतकं सांगू शकतो की जगदीश मी आहे जगदीशाईच्या कुटुंबा सिनियर म्हणून जगदीशबाईनी महाराष्ट्रामध्ये दलित तरुणीमध्ये काम केले माझ्यापेक्षा ते त्यांचा अनुभव जास्त आहे नक्की तुम्ही त्यांच्या सोबत ते माझ्या सोबत राहिलं असत महाराष्ट्राला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे कार्य केलेले त्या कार्याच्या वाटेवर पावलावर पाऊल टाकल्याचे जगदीशबाई त्यांचे सर्व कुटुंब त्यांचे सर्व सहकारी यांना घेऊन मी काम करणार आज तरी मी आणि जगदीशबाई मिश्रे मी मला की बोलत असताना जगदीशबाई सोबत मी कायम राहणार आहे शेती तुम्ही जो आता प्रश्न विचारलायला तो प्रश्न मित्र म्हणून मी जगदीशबाईंना विनंती करू शकतो तुमच्या कारकिर्दीमध्ये तुम्ही जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आले तर नक्कीच तुमचा मान सन्मान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची रायगड जिल्ह्यामध्ये लागत होते बाबासाहेब आंबेडकर यांची गाडी जेव्हा तळुच्या पुढे रोईझणकार आहे तिथं जेव्हा बंद पडली त्या गाडीला माझे आजोबा गोविंद साहू गायकवाड आणि माझे वडील मंगल गोविंद गायकवाड यांनी धक्का मारून ती गाडी तलोजाला तलोजाला एका मुस्लिम फिटरने ती चालू केली तो संबंध माझा आणि चलवळीचा आहे माझी आजी बी चटणी आणि तांदळाच्या भाकरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा पनवेलला यायचे तर आपल्या घरून जायची हा इतिहास जमा नोंद आहे आणि या इतिहासातच दुग्ध शक्कर योग म्हणजे माझे जवळचे मित्र वडील बंधू वडील भाऊ आणि सामाजिक चळवळीमध्ये आपलं सर्वस्व अर्पण केलेलं आहे आपण जर उदाहरणार्थ पिंपरी मध्ये गेलात तर तीन क्रम आपला माणूस निवडून येत नाही पण लाखांच्या फरकाने निवडून येणारे हे आपले तुमचे माझे सगळ्यांचे आज त्यांना उपाध्यक्षपदी विराजमान झाले पण आज कार्यकर्ते नाही तर ते नगरसेवकापासून तर आपला स्वतःचा जो बिझनेस त्याला म्हणतात की पानटपडीपासून तसं चायवाला पंतप्रधान झाल्याचा आनंद आहे तसा पानवाला आमचा या महाराष्ट्राच्या दोन नंबरच्या हॉट चेअरवर बसल्याचा आनंद आमच्यासारख्या साऱ्या दलितांना बौद्धांना इतर बौद्धांना आहे कारण ही जी चेअर आहे या चेअरचा जो अभ्यास आपण केलात तर महाराष्ट्रात दुसऱ्या नंबरची चेअर आहे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सर्वांना खाली बसावं लागतं आणि अध्यक्ष आणि उपाध्यक्षांना व्हॉट्सअर बसावं लागतं तिथून न्याय काय द्यायचा आहे न्याय काय मिळाला पाहिजे या आताच अण्णाने आपल्याला सांगितलं की अण्णासाहेब कन्फ्युडन्स सर्वसामान्य माणसाचा आता तुम्ही राहणी म्हणता तुम्हाला माहिती एकदम साधा आहे तुम्हाला आजच्या महाराष्ट्रातल्या पत्रकारांना त्यांच्यालाही माहिती आहे परंतु इथे येण्याचा पहिला जी वेळ आम्हाला इथं दिली रायगडची ही क्रांती भूमी आहे इथं छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी क्रांती केलेला हा जिल्हा आहे आणि बाबासाहेबांच्या जिल्हा बाबासाहेबांच्या या भूमीमध्ये आपण इथून गेला तर वनातल्या गेला तर रमाईची रमाईचं गाव आहे आणि आपल्याला या रायगड जिल्ह्यामध्ये तो कोकणातली ही सुरुवात आहे ही रोडपाली आहे ही पनवेल आहे आणि इथे येऊन आज आम्हाला खरं म्हणजे अण्णांनी हा त्यांचा रस्त्याला संपूर्ण प्र, प्र, मुंबई टू पुण्यापर्यंत कार्यक्रमाचे नियोजन आहे कारण आज समाजाप्रती खूप आनंदाची गोष्ट आहे आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राष्ट्रनिमित्तांनी ज्या ज्या स्मारक असतील चळवळी असतील किंवा काळाराम मंदिर असेल भीमा पुरेगाव असेल वीज माफ असेल आता अण्णा बुद्ध पौर्णिमेला बुद्ध जे देखील चाललेलं आहे असं पहिला सभापती तिथे बुद्ध गायला जाणार आहे मला भारतात कमी दाखवा एक न आम्हा साहेब बनसोडे आता परवाची तयारी आहे म्हणजे जिथं जिथं संकटाच्या ठिकाणी जायचं आहे महाडला आपण तीन तारखेला चाललेलं आहे नियोजन कार्यक्रमाचं ठरलेलं आहे म्हणजे ऐतिहासिक स्थळांना उजाळा देण्याचं काम आणि बौद्ध मुक्त्या यांना संरक्षण देण्याचा कामाचा कायदा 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 नाही त्याचा कायदा की ज्या स्वीज आहेत त्या डॅमेज होऊ नये त्याच्या त्यांना डॅमेज जा केलं जाणार नाही याचा कायदा अण्णा एका युवाली अधिवेशनात आणतात ही आपल्या बौद्धांसाठी आणि संबंध दलितांसाठी एक आनंदाची गोष्ट ठरणार आहे आपल्या पुढे मुलांच्या बालटीचा विषय आहे शिशुवृत्तीचा विषय अण्णा तिथं खुर्ची खुर्ची राबवण्यासाठी नाही तर अण्णा खुर्चीत बसून खुर्चीत कमी आणि जनतेत जास्त जास्त जाणारे अण्णा आहेत आणि म्हणून अण्णांना पक्षांनी देखील राष्ट्रवादी पक्षाने एवढा मोठा जो पद दिलाय अनेक त्यांना मागायचं म्हणजे डावलर नव्हे तर अण्णांच्या वरती अण्णा खर तर या पदाचा लायक आहेत म्हणून अण्णांना एवढं मोठं पद मिळालं आहे पण थोडस मला दिसत नाही त्यांचा अभ्यास करावा लागतं कारण अजितदादांचं तुम्हाला माहिती आहे की महाराष्ट्रात लीडर मध्ये ते माणसाला अशा ठिकाणी घेऊन जातात तर अशा पद्धतीनं अण्णांना ही शेअर मिळाली आहे मी राष्ट्रवादीत जायचं की नाही तर अण्णा माझे बॉस आहेत आमचे सगळ्यांचे बॉस अण्णा आहे त्यामुळे दहा सेकंद आहे तो, तो निर्णय चार तारखेला घेऊ चार तारखेला महाराष्ट्रामध्ये एक चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन पुण्यामध्ये आपण करतोय पिंपरी चोचव मध्ये त्या चार तारखेला खरेल आपण जायचं सेकेड आहे ते अण्णांची परवानगी घेऊन आम्ही तो आपण करणार आहोत आणि चार तारखेला आज सांगतो की अण्णांचा वाढदिवस आहे पंचावन्न सप्त ना पंचावन्न सत्तान्न छप्पन्न वाढदिवस आहे छप्पन गाड्या इथून घेऊन मी त्या काढदिवसाला जाणार आहे आणि त्या दिवशी अण्णांनी माझ्या घरात माल घातली तर ती घेणार या आहे यांना महत्व नाही अण्णा जी माल घालते त्याला खूप महत्व आहे अण्णा सरळ आणि ताजा वागणुकीच्या अण्णा तुम्ही आता अध्यक्ष मी अनेक अध्यक्षांना गेलो अनेक अध्यक्ष उपचार मंत्र्यांच्या निवडीला गेलेलो आहे पण मातीवर चालणारा भारतरत्नाच्या मातीचा खरंच अनमो हिरा म्हणून अण्णांकडे समाज पाळतो आपल्याला पत्रकारांना एवढंच सांगेल की अण्णा हे सर्वसामान्यांनी सगळ्यांना न्याय देणार विधानसभेमध्ये आपण विधान परिषदेमध्ये विधानसभेमध्ये ज्या दिवशी अण्णांची निवड मुंबईच्या हाऊसमध्ये झाली त्या हाऊसमध्ये विरोधी पक्ष जे आहेत त्यांनी अण्णांची स्तुती केली विरोधी पक्षाच्या लोकांनी म्हणजे किती मोठं अण्णांचं काम अण्णांचं कॉर्डिनेट अण्णांचं आहे अण्णांचं कम्युनिकेशन लोकांची आहे आणि अण्णा हे सर्वसामान्यांचे अण्णा म्हणजे ते नाही या अन्न देणाऱ्याला अन्न आहे कोविडच्या काळात अण्णा मी अनेक लोकांवरती जे उपकार केला आणि त्याचा आशीर्वाद होऊन अण्णांना एवढा मोठा प्रश्न झाला आणि या सिता मंगल मध्ये जे जे आले मी एवढा अण्णांना एवढा मोठा नाही जे जे आले ते, ते राजकारणात पुढे गेले आहेत याचे तुम्ही पत्रकार साक्षीराज रामदास आठवलेला पहिले हिता आले तेरा बारा एकोणीसशे ब्याऐंशी ला माझे चुलते माझ्या त्यांना गावात आण रामदास आठवले देशाच्या टक्क्यावर आहेत मला विश्वास आहे की अण्णा भविष्याच्या काळामध्ये खऱ्या सगळ्या समाजाने जाणं गरजेचं नाही समाजाच्या व्यथा आणि काम करणारा नेता आपल्या समाजात उरलेला नाही त्यामुळे समाजाचा नेता समाजाचा उगवता एक महाराष्ट्राच्या स्थितीच्या वरती लखलगता लखलगणारा तारा म्हणून अण्णा बनसुनेकडे हा समाज पाहणार आहे आणि हीच व्याप्ती संबंध महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहिलात तर भविष्यात आपल्याला दिसून येईल पक्ष कुठला आहे त्यापेक्षा व्यक्ती कोण आहे हे खूप महत्वाचं असतं पक्ष येतात जातात आज पक्ष बदलला जातो उद्या पक्ष बदलला जातात परंतु अण्णांनी ज्या वेळेस या पक्षाचा इकडं तिकडं चालला होता आजीदाच्या बरोबर पहिली शपथ घेताना जर कोण असतील तर ते अण्णासाहेब होते आणि म्हणून अण्णा आपला शब्द आम्ही सारे प्रमाण देऊ आणि आपण या महाराष्ट्राच्या तरुणांना तरुणांचा बरा जो प्रश्न आहे लखडलेले प्रश्न आहे ते सोडवण्यासाठीच ती व्हीलचेअर आहे ती चर आपल्याला आहे अवटचेअर आहे आणि त्या चेअरचा उपयोग अण्णा आपल्या समाजासाठी करतील याची मला शंभर टक्के ते खात्री आणि मी अण्णाच्या वतीने गाईर काही बघायला आता मग आता सांगू देतो ठेवणार आहे परंतु आपल्याला सांगतो की बौद्ध बुद्धविहन मुक्तीसाठी अण्णा येत्या बारा तारखेला बौद्ध पौर्णिमेला आम्ही तिथे आहोत मी अण्णांच्या सोबत आहे बौद्ध गैल तिथल्या मुख्यमंत्र्यांना कारण कायदा चेंज करायला सभागृह करतो व्यक्ती करत नाही तर मला अण्णा त्यांची भेट घेणार आहे तशा पद्धतीचा आमचा प्रोटोकॉल जो आहे तिथे जाणार आहे त्याच्यासाठी अण्णा नव्याण्णव टक्के नऊ पॉईंट प्रयत्न करते आणि त्यांची ती भूमिका आहे बौद्ध मुक्ती बुद्धविहार जवळजवळ चव्वेचाळीस वर्ष तो लढा ओरिजिनल जर चव्वेचाळीस वर्ष लढा चालू आहे त्या लढा जसा राम मंदिराचा लढा चाळीस वर्ष चालला त्या राम मंदिराला मुक्ती मिळाली चव्वेचाळीस वर्ष हा बुद्धग्रहाचा लढा आहे त्याला मुक्ती मिळवतील त्याच्यामध्ये अण्णांचा खालीचा वाटा असेल या तीन तुम्ही शंका बुद्ध जयंती साजरा करायला चालू आहे जे जे खरंच बुद्धिस्ट आहेत नुसते मोर्चे काढून निवेदन होऊन बुद्धिस्ट म्हणत नाही जो मुद्द काय तोच खराब आहे तुमच्या माध्यमातून मी आता सांगतो धन्यवाद